नाही, कांदे हलके पण माणूस भारी. माणसं आहेत त्यांना थोडंच नाही काही. एक्केचाळीस.
एकशे एक्केचाळीस रुपये,
कांदे कमी विकायचा काही विषय नाही त्याचा.
एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये,
त्रेचाळीस, चव्वेचाळीस. आजकालची काय खरं नाही. तिकडं घुगऱ्या, तिकडं उदे उदे. तुला काय म्हटलं का मी?
पंचेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये मांडा.
शेहेचाळीस.
यस को
आला बाकी लवकर आला.
पन्नास रुपये, साठ रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, थोडा
ए, अरे शेतकरी कोण आहे?
तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एस एम फुल्ली. दहा रुपये, दहा, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये,
बादा बादा माझे कांदे काय होतात? बादा बादा.
पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये,
तोड ए, खालची तोड ना खालची. हा
पन्नास रुपये, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, वर वर साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये.
देऊन टाक.
यस फुल्ली मार्क. पस्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एस एम फुल्ली मार्क.
देऊन टाक.
सत्तर रुपये, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, किती करू मावशी?
नव्वद. कोणाचे कोणाचे? रे नको तोडू.
रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये मांडू माऊलीचे.
कोणाचे? हा दे.
छत्तीस रुपये, थोडा वन, चाळीस रुपये,
एक्केचाळीस,
एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, वन फोडा,
त्रेचाळीस. नको तोडू. चव्वेचाळीस ठेव.
चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये.
ए, खा भात एवढीच बसतो का? पन्नास तू.
बोला दादू बोला. पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ, पासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, नाही मी एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये मांड एस एम मार्क.
माई सत्तर. ए माई सत्तर. इकडे बघ. एकाहत्तर. त्याला काय विचारतो? तोच पासष्टला चालू. त्र्याहत्तर. हा
दहा रुपये, दहा, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, ट्रिपल बी ए.
पन्नास,
पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, साठ, पासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, मांडू, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये माऊली शेठ, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपया.
साठ, पासष्ट, एकाहत्तर, शहात्तर, नव्वद, शंभर.
मांडू कांदे
चांगले की नाही? अरे मान माऊलीला.
एकशे एक रुपये माऊली शेठ, शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, अकरा, बारा, पंधरा, एकशे सोळा, अठरा, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस, सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये.
अकरा, सोळा, एकवीस, पंचवीस, सव्वीस. दादाला विचार, दादाला विचार.
हो काय करू? एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस काय करू?
एकतीस, त्याला विचार ना.
एकशे बत्तीस, तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये एस ओ व्ही मार्का.
चौतीस,
पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये,
देवांशी
नव्वद.
नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव रुपये. बोलायचंय पंच्याण्णव रुपये.
गोल्टा आहे, गोल्टा.
माऊली शेठ बघा ना, चांगले तुमच्या तुम्ही.
पंच्याण्णव पक्का आहे आपला.
पाठवू का?
हा शंभर मांड माऊली.
हा मान.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये माऊली शेठ. शंभर, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, बत्तीस रुपये, एकशे तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये मांडा एस ओ व्ही.
एकवीस, सव्वीस, तेहतीस,
दहा, वीस, तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये ट्रिपल ए, साठ रुपये, साठ रुपये,
साठ, एकसष्ट.
एकसष्ट रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये ट्रिपल ए.
विचार रे भाऊ.
शंभर रुपये, शंभर कांदे. एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये करा, एकशे पंचवीस रुपये यशो मार्का. दास सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, हा पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपया, एकशे दोन रुपये.
ते नको तोडू. पंच्याण्णव. अरे मग येऊ दे ना पहिलं. हे व्हिडिओ नीट काढ बरं का.